नमस्कार, Ruchkar swad YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जे आपण सकाळच्या गडबडीमध्ये असो किंवा चारच्या वेळेमध्ये चहासोबत खातो ते टोस्ट. तर इथं आपण ना मैदा वापरला आहे किंवा गव्हाचं पीठ वापरलं आहे, तर इथं आपण अगदी सोप्या पद्धतीनं हे टोस्ट बनवणार आहोत. एकदम परफेक्ट होतात आणि चवीलासुद्धा तितकेच भन्नाट होतात. बऱ्याच वेळा आपण केक बनवतो, पण हे टोस्ट आपण जास्त अशा प्रमाणात बनवत नाही. पण ही रेसिपी तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. अगदी कुरकुरीत आणि मस्त जाळीदार आणि खमंग असे हे टोस्ट होतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं ड्राय यीस्ट वापरलेलं नाही, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा, दूध पावडर आणि रव्यापासून हे टोस्ट बनवणार आहोत. तर इथं मी हे मोठा कप जे असतो त्याने एक एक कप रवा घेतलेला आहे. आणि हा कप जर तुमच्याकडे नसेल मेजरिंग कप तर तुम्ही वाटीने सुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे फुल भरून एक वाटी आणि अर्धी वाटी म्हणजेच दीड वाटी रवा ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर इथं रवा टाकल्याच्या नंतर वन फोर्थ कप आपल्याला इथं साखर टाकायची आहे, म्हणजे वन फोर्थ कप साखर टाकून घ्यायची आहे. आणि वाटीनं म्हटलं तर अर्ध्याला कमी. आता दूध पावडर इथं दोन चमचे टाकून घेतलेला आहे. तुम तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर मलाई सगळं दूध जरी वापरलं तरीही चालेल. तीन चुटकी खाण्याचा सोडा आणि फुल भरून अर्धा चमचा बेकिंग पावडर, जास्तीत जास्त तुम्ही पाऊण चमचा टाकू शकता. आणि दोन चुटकी मीठ टाकून घेतले. आता हे मिक्सरला छान असं बारीक फिरवून घेऊया. तुम्हाला मिक्सरला फिरवायचं नसेल तरीही चालतं. आता याच्यातच चार ते पाच वेलची टाकून घ्यायची आहे, त्यामुळे टोस्टची चव छान लागते. आता हे फाईन पावडर झालेली आहे, हे बघा अशा प्रकारे. याच्यात जर तुम्हाला हे साला आवडत नसतील तर काढून टाकले तरीही चालतं. आता हे आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे. याच्यामध्येच आता आपण वन फोर्थ कप तेल टाकून घ्यायचे. आणि पळीनं जर म्हणाल तर दोन पळी हे तेल होतं, यापेक्षा थोडंसं कमी जरी तुम्ही वापरलं तरीही चालतं. आता हे याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. साखरेचं प्रमाण थोडंसं कमी पाहिजे असेल तर तुम्ही थोडीशी कमी साखर वापरू शकता, म्हणजेच पाववाटीसुद्धा वापरू शकता. आता इथं मलाई सकट दूध घेतलेलं आहे एक कप भरून, तर हे पण याच्यामध्ये पूर्ण आपण टाकून घेऊया. आता वाटी भरताना जर कमी जास्त झाला रवा तर दुधाचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं. तर अशा प्रकारे हे मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि जर का तुम्हाला मिक्सरला फिरवायचं नसेल तर हे सर्व साहित्य टाकून तुम्ही जसं आपण पीठ मळून घेतो तशा प्रकारे मळलं तरीही चालतं. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. साधारण अर्धा तासासाठी आपण हे असंच ठेवणार आहोत. आता इथं मीठ वापरताना, आता हे घरी वापरतो हे मीठ न वापरता तर याची प्राईस म्हटलं तर जास्त राहते, त्यामुळे हे मीठ वापरायचं नाही. तर दुसरं पॅकेट जे आहे ते जे साधं आपण बेकिंगसाठी वापरू शकतो, तर हे पॅकेट पंधरा रुपयाला फक्त भेटतं. तर एकदा वापरायला चालू केलं की तुम्ही पाच ते दहा वेळा हे मीठ वापरू शकता, फक्त व्यवस्थित थंड झाल्यावर पॅक करून ठेवायचं आहे. त्यामुळे हे अशा प्रकारे घरात वापरणारे मीठ वापरायचं नाही. तर इथं पातेलं ठेवले तर प्रीहीट होण्यासाठी जसं की ओव्हन काम करतं तशा प्रकारे हे काम करतं मीठ. त्यामुळे अख्खं पॅकेट मी इथं टाकले, का तर मी बेकिंगसाठीच वापरते. अगोदरचं मीठ थोडंसं काळं झालं होतं खूप वेळा वापरून, त्यामुळे मी ते फेकून टाकलेलं आहे. किंवा तुम्ही दुसऱ्याला वापरलं तरी चालतं, पण इथं मी नवीन मिठाचं पॅकेट घेतले. हे पातेल्यात व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि जे आपण याच्यामध्ये टीन ठेवणार आहोत त्यापेक्षा हे भांडं मोठं असायला हवं, नाहीतर ताट ठेवताना प्रॉब्लेम येतो. तर आता हे मीठ टाकल्यानंतर कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट ह्याला छान मीडियम गॅसवर गरम करून घ्यायचं. आता पुढची प्रोसेस करताना जेव्हा आपण टोस्ट याच्यामध्ये बेक करणार आहोत ते सुद्धा ताट बसलं पाहिजे, ह्या हिशोबाने हे मोठं पातेलं ठेवायचं आहे. आता हे व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि स्टँड ठेवल्यानंतर ज्याच्यामध्ये आपण हे बॅटर टाकून बेक करण्यासाठी ठेवणार आहोत तेही टीन याच्यामध्ये बसतोय का ते पाहायचं आहे. तर आता हे ताट झाकून ठेवले आणि हे प्रीहीट होण्यासाठी ठेवून देऊया आपण. तर आता हे बघा अशा प्रकारे टीन आहे माझ्याकडं, याच्यामध्ये आपण हे बॅटर टाकणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता, पण सगळ्यांकडेच बटर पेपर असेलच असं नाही. त्यामुळे मी हे भांडं स्वच्छ करून घेऊन परत त्याला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मैदा टाकून याला चांगलं व्यवस्थित मैदा लावून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा मैदा थोडा टॅप करून काढून घ्यायचा, म्हणजे जास्तीचा मैदा याला लागणार नाही. पण तेल जे आहे ते व्यवस्थित असं एक ना एक लावून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मैदा टाकून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे ह्याला पूर्ण बाजूने मैदा छान असा लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान असा मैदा लावून घेतलेला आहे मी. आता इथं अर्धा ते पाऊण तास झालेला आहे या पिठाला. हे बघा अशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे आणि याला जाळीसुद्धा आली, छान असं मुरलेलं आहे हे पीठ. आणि जर का तुम्हाला वाटलंच तर तेल तुम्ही जेव्हा पीठ मळायचं तेव्हा वापरलं तरी चालतं, का तर चिकट जास्त होणार नाही. आता इथं मी जास्तीचं तेल वापरू शकत नाही, का तर मी ती मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकलं होतं त्याच्यामुळे. तर एक जरी पळी अगोदर टाकलं आणि एक पळी नंतर पीठ मळण्यासाठी जरी ठेवलं ना तरीही चालतं. आता हे छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बराच वेळ कमीत कमी वीस एक मिनिट तरी आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे पीठ, तेव्हा जे आपले टोस्ट जे आहेत ते हलके होतात. तर हाताला तेल थोडंसं लावून किंवा याच्यामध्ये टाकून हे पीठ छान आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे, म्हणजे जसं जसं आपण मळू ना तसं तसं ह्याला जाळी छान येते. आणि जर का तुम्हाला बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा टाकायचा नसेल तर तुम्ही एक पाऊच इनो फ्रूट सॉल्ट किंवा इनोचं पॅकेट असते ते टाकलं तरीही चालतं. खूप छान असे टोस्ट होतात. आता हे कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं आपण हे छान असं मळून घेऊया.
तर हे छान मिक्स करून घेतल्यानंतर बघू शकता एकदम छान असं झालेलं आहे. आणि जर का तुम्हाला थोडंसं घट्ट जर वाटलं तर अगोदरच थोडंसं दूध एक्स्ट्राचं घालायचं आहे. आता कसं होतं, एखाद्या वेळेस रवा कमी जास्त फुलू शकतो किंवा कमी जास्त घेण्यात एखाद्या वेळेस दुधाचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त लागू शकतं. आता ह्या टीनमध्ये हे बॅटर जे आहे ती टाकून घेऊया. तर याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर बघू शकता एकदम छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. खूप घट्ट पण नाही, खूप पातळ पण नाही, थोडं सैलसर झालं तरी चालतं, पण खूप घट्ट करायचं नाही, नाहीतर आपलं जे ब्रेडचा बेस आहे ते जास्त व्यवस्थित फुलणार नाही. त्यामुळे आता हे छान असं पूर्ण सेट करून घेतलेलं आहे. आता हे टीनमध्ये टाकल्यानंतर परत ह्याला पंधरा ते वीस मिनिट असंच आपण झाकण लावून ठेवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला पातेल्यामध्ये हे टीन ठेवून घ्यायचं आहे. तर पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आपण बॅटर ठेवलं होतं टीनमध्ये ते आता आपण ह्या पातेल्यामध्ये ठेवून घेऊया. तर बघू शकता खूप असं गरम झालेलं आहे हे पातेलं, त्यामुळे काळजीपूर्वक ठेवायचं आहे. व्यवस्थित हा टीन ठेवून परत ह्याला कव्हर करून घ्यायचा आहे, जेणेकरून खराब ताट ठेवायचं आहे. एखाद्या वेळेस खालच्या बाजूने जे आहे ते ताट खराब होऊ शकतं, का तर मिठाच्यामुळे त्याला पाणी येतं किंवा लालसर असं ताट होतं. त्यामुळे आता याला बरोबर तीस ते पस्तीस मिनिटांनी आपल्याला उघडायचं आहे, का तर जास्तसुद्धा भाजलं नाही पाहिजे. तर बघू शकता बऱ्यापैकी रंग आलेला आहे, तरी पण आणखीन थोडीशी बतई जी आहे ती थोडीशी ओलसर लागते, त्यामुळे आणखीन दहा मिनिट आपण ठेवून घेऊया. पूर्ण याला चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागलेले आहेत हे पूर्ण बेक होण्यासाठी. तर आता बघूया, तर बघू शकता पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी डार्क रंग आलेला आहे, यापेक्षा सुद्धा जास्त वेळ ठेवायचा नाही. ते बघा आता क्लीन निघलेली आहे सुरी किंवा चाकू. आता हे बाजूला करून घेऊया आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामधून हे टीन व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. हे ताट वगैरे खूप गरम आहे. हे टीन काढताना टीन काढून घ्यायचं पातेल्यामधून आणि परत हे ताट ठेवून घ्यायचं आहे याच्यावरती, आणि अगदी लो फ्लेमवर हे पातेलं थंड होऊ द्यायचं नाही, तर असंच ठेवून द्यायचं आहे. आता हे ताट जे आहे ते याच्यामध्ये आपल्याला जे टोस्ट आहेत ते बेक करायचे, त्यामुळे हे ताटसुद्धा ठेवून घेतलेलं आहे. मीठ गरम असल्यामुळे व्यवस्थित ठेवताना ठेवून घ्यायचं, नाही तर पूर्ण मीठ या ताटामध्ये उडू शकतं. आता इथं एकदम लो फ्लेमवर, जेणेकरून आपलं हे जे बेक केलेलं ब्रेड आहे ते थंड झालं पाहिजे. कमीत कमी वीस एक मिनिटामध्ये थंड होऊन जातो, तोपर्यंत हे एकदम लो फ्लेमवर पातेलं गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत. आता याच्या कडा सोडवून घेऊया आपण आणि हे व्यवस्थित असं काढून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे छान असा हे ब्रेड बेक झालेला आहे आणि बऱ्यापैकी फुललेला सुद्धा आहे. जास्त जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर थोडंसं हे बघा एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. आता याला कट करून घेऊया. एखाद्या पातळ बतईच्या साहाय्याने ह्याला पातळ असं कट करून घ्यायचं आहे, खूप जाड असं ठेवायचं नाही. त्यामुळे एकदम छान असे भाजले जाते हे टोस्ट. हे बघा अशा प्रकारे जाळीसुद्धा एकदम सुरेख आलेली आहे. अशा प्रकारे कट करून घेऊया. तर बघू शकता पूर्ण ब्रेड आपला कट करून झाला आहे. छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे. आता आपण हे जे पातेलं ठेवलेलं आहे त्यामध्ये हे परत भाजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत किंवा बेक करण्यासाठी. आता हे प्लेट काढून घेऊया. प्लेट एकदम गरम झालेली आहे का आता आपण गॅस बंद केला नव्हता, एकदम लो फ्लेमवर ठेवलं होतं. आता इथं व्यवस्थित ह्याच्यामध्ये हे ठेवून घेऊया आपण. आणि ठेवल्यानंतर साधारण दहा ते पंधरा मिनिटांनी किंवा वीस मिनिटांनी एक बाजू पलटी करून घ्यायची आहे आणि परत एक बाजू पलटी करून घ्यायची. जोपर्यंत हे पातेलं गरम आहे तोपर्यंत साधारण तीस ते चाळीस मिनिट लागतात ह्याला व्यवस्थित असं क्रिस्पी व्हायला किंवा कुरकुरीत होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर थंड झाल्यानंतर जास्त कुरकुरीत होतात. लगेचच त्याच्यामध्ये पातेल्यातून काढले की ते कुरकुरीत होणार नाहीत थंड झाल्याशिवाय. तर आता हे पूर्ण टोस्ट जे आहे ते आपण ह्या प्लेटवर व्यवस्थित असे ठेवून घेऊया. अशा प्रकारे जर पातेलं असेल तर एकाच बॅचमध्ये जेवढं आपण केलेत टोस्ट तेवढे भाजून होतात आपले, म्हणजे दोन तीन वेळा असं भाजावं लागत नाही. त्यामुळे असं मोठं ताट आणि पातेलं असेल तर पटकन होऊन जातं. तर आता हे व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर आपण वीस मिनिटासाठी एक बाजू छान अशी भाजून घेऊया. तर पंधरा पंधरा मिनिटांनी मी हे अशा प्रकारे दोन वेळा पलटून घेतलेले आहेत. हे बघा एकदम छान असे कुरकुरीत होतात. तर चार वेळा तरी आपल्याला हे पलटून घ्यावं लागते. पहिले पंधरा पंधरा मिनिट जर व्यवस्थित बेक झालं तर नंतर एक वेळा जरी पलटून घेतलं आणि गरम पातेलं आहे तोपर्यंत ठेवलं तर एकदम छान असे कुरकुरीत हे टोस्ट होतात. आता हे पातेलं गरम असल्यामुळे मी असेच ठेवून दिलेले आहेत. तर बऱ्यापैकी पातेलं थंड झालेलं आहे. आता हे टोस्ट जे आहे ते आपण काढून घेऊया. एकदम कुरकुरीत आणि मस्त झालेले आहे. बघू शकता एकदम परफेक्ट असे बेक झालेले आहेत आणि कलरसुद्धा एकदम मस्त असा आला आहे. आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडासा प्रकाशाचा इश्यू असल्यामुळे हे व्यवस्थित दिसत नाहीत पातेल्यात असल्यामुळे. आता आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर वाटणार नाहीत की आपण घरी बनवलेत, इतके मस्त झालेले आहेत. तर अशाच प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि टोस्टची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर वाटणार नाहीत की हे टोस्ट आपण घरी बनवलेले आहे. तर मी तुम्हाला एक टोस्ट तोडूनसुद्धा दाखवते. पातळ कट केल्यामुळे एकदम मस्त असे भाजलेल्या भाजलेले आहे आणि बघा एकसारखा असा रंग आलेला आहे. तर बघू शकता एकदम मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत टोस्ट आणि दिसायलासुद्धा तितकेच सुरेख दिसतात. तर आजची ही टोस्टची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.